हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. आमच्या ह्यांचं म्हणणं आहे की बाजारा नाही जायचं रेश्मा, चल तेलाचं ही संपलंय.
माझं काहीच म्हणणं नाही, मी कुठं म्हणतोय?
हां, पण जायचं होतं ना, ते स्कूटी नाही घरी, मग जायचंय मोठ्या गाडीत, मग काय करायचं, जायचंय का काय हो?
कुठं?
बाजार आणायला लाकडीला.
तेल नाही, तेल संपलंय मित्रांनो. 2 दिवस झाले मी बिगर तेलाचं खातोय.
हो का माझे डोकं केस.
<laughs> बिगर तेलाचं नाही, केसाला लावायचं म्हणा का दुसरंच काहीतरी सांगत बसायचं.
2 दिवस झाले तेल नाही डोक्याला. तेल
मग काय होतंय तेल नसलं म्हणून? होय, काय होतंय?
हं? कुठं काय व्हायचं?
डोक्याला तेल लावावंच लागतंय का?
केस तांबडी झाली तिथे.
मी लावतच नाही कधीच, मग आता काय होतंय? माझं काय झालं का वाटलं? होय अण्णा, इकडं अण्णा तर वर आला.
काय दिसतोय अण्णा, काय अण्णाचा अवतार.
आता मी तेल नाही लावलं.
तेल नाही, 2 दिवस झाले तेल संपलंय. चला
बाजार आणाय जायचंय, तेल संपलंय. काय झालंय, बाटली आणाय अण्णाला जा म्हणलं, पण अण्णा काय जाणार.
चल चल, चालूच राहू दे. चल चल, हाय असं चल चल की.
फोन वाजतोय तुमचा. हाय असं म्हणजे काय मग, असं काय लय लांब जायचंय तवा. आता त्याला काय, आता काय करू बाया, कपडेच बदलावं लागते ना असं तसं.
बरं मी जाता जाता बोलू, चल.
जाता जाता बोलायचंय होय. थांबा बघू काय काय दिवं लावत्यात. चला आता त्यांच्या म्हणण्याने असं नको.
चला मी इथं चारचाकी मध्ये मागं बसू.
मावशीला यायचं होतं की बाजारने आणायला. बघ बरं दरवाजा उडून की बापून ती येत्याला भाजी धुवायची या, लय काम आहे. पण हे पप्पाचं आता चाललंय या. 2 वाजून गेले तर भाजी कवा धुवायची? बापून ते आले म्हणजे मला खावा त्या म्हणून कुठे गेली. आजीन बापू येत्याला, ज्ञानू ही सगळी गेल्या ती. ज्ञानू पण गेली. मम्मी म्हणली मी जाते, तू घरचा आवर, दरवाजाही कर. आणि आले तरी धुवू लागा, आलोच तर आम्ही.
तिचं काय डपड तुन मध्येच.
कधी सुधारसान का हो?
अगं काय सुधराय, चालू कर.
चालूच आहे की, दिसत नाही का काय तुम्हाला?
हे मित्रांनो, एक तर हो का रेसमन मी कुठं जात नाही. आज खूप दिवसातनं बाजारात नाही, तेल संपले. 2 दिवस झाले डोक्याला लावायचं तेल नाही.
अहो ते माझ्या ध्यानातच नव्हतं, ते तुम्ही चाल म्हणलाय म्हणून मी चालली आहे.
अरे चल नाही, मी काल बी 2 दिवस झालं तेल नाही डोक्याला लावायचं तेल.
मग स्कूटी घरी नाही ना, मी कालच गेली असती.
अरे पण घरी असलं तरी कुठं तुम्ही आणताय?
पोरं रोज तो पोरी पोरी तिकडून आल्या.
हा पुरी फिरी काही नाही, मी थांबवणार नाही गाडी. तिथं गेलं की हे घ्या ते घ्या ते घ्या, चालूच राहून दे, नाही काय थांबवायचीच नाही.
थांबा बरं, काय म्हणले?
नको नको,
हा ती पोरगी रडती बारकी.
कशाला
थांबा की, थांबा, आई पण ती रडती.
तिची आई घरी आहे ना. हा मग नको नको, रडते पिढीत वाजता जरा.
काय बाबा
ती काचवर घे,
कुठली?
ते पडेल नाही. किती का बटन
जाऊ द्या.
थांब एक मिनिट, बंद करा. एसी बायको बंदच का करते? मला काय कळा नाही बाबा, कमाल झाली. पोरं माग लागली होती म्हणते, पण हाईच की पोरं जाते तिची गाडीत बसून, कधी बसली नाही. दोघं नवरा बायको आम्ही चाललोय आमच्या आम्ही.
कुठं म्हणजे जायचंय कुठं नेमकं?
बाजारा नाही म्हण.
असं का म्हणजे तुम्हाला लय ही वाटतं का?
बाजारात चिटी काढली का तो?
काय त्याला चिटी गेलं की हे त्याचं हिंडायचं, चिटी काढून द्या म्हणून नेम होय.
हं? तसं नाही, तुझ्या ध्यानात परत हे राहिलं.
माझ्या नाही काय, मला जेवढं लागतं ते माहिती आहे. मी काय आता नाही बाजार आणत, उगं तुम्ही आज चाललंय म्हणून नाटक होय.
अरे आज जायचं विषयच काय नाही.
आ?
विषयच कुठे.
<laughs> ती पण मोठी गाडी घेऊन <laughs> मध्येच नाही डिझेल.
<laughs> अरे लय डिझेल आहे, गॅस फुल आहे का? पेट्रोल इंदापूरवरून जाऊन तीनदा येईल एवढे, कालच फुल करून आले.
<laughs>
<laughs> तिला काल मुदामून म्हणलं की पेट्रोल नाही गाडी, असं मुदामून चिडव.
चला.
चल हाय, असं जायचं का फिरायला?
नको.
चल जाऊ लांब.
चला.
थांब की.
आता ते हे करून दे, थांबा.
अरे मी बोलतोय, बोलतोय ना कमी कमालच झाली.
हात दुखायला लागलाय मग.
मग ह्याच्यामुळेच हिला कुठं नेऊ वाटत नाही आणि हिच्याबरोबर कुठं जाऊ वाटत नाही.
म्हणून तर मी कुठं
हिला कसं मी संग असलो की तिला जमत नाही.
नाही, तुम्ही ती माझ्या मनाने वागत नाही हो काय.
तिला तिला जमत नाही.
त्यांची आज वास्तुक शांती उद्या.
हा. त्यांची व्यवस्था ही वस्ती शिंदे वस्ती करता त्या.
कुठं दिसतंय तुम्हाला? आवाज नाही गेला.
काचा पॅक लावली त्याने.
पहा काचा प्याका मोठ्याने ओरडायचं मग झालं.
मग पुढलं जाऊ, वस्ती जाऊ आपण, चल.
काही पण कशाला घेताय?
ते काय पण नाही कसं.
हे दुकानात आणलं का काही असं करतात, काही उचलतात. हो ते हो ते कशाला आता?
नाही, मला ती फेविक्विक लागायची होती ना. लागायची. हा, दुकानात पोचलो नाही का?
घेतला बाजार, घेऊन पण झाला. बिल चाललंय आता, मावशी बिल करतात. लय नव्हता, दिवाळीचा पण होता शिल्लक. आणि हे आपलं किरकोळ कारकोळ संपल्याला निरमा, अगरबत्ती, ही ही चिमटं ही घेतलं बाई कपड्यांना, शॅम्पू 14 पुढे येतं. आणि व्हील साबणा, निरमा, तेलाची बॉटल, पावडर, शेंगदाणे असं घेतलंय भरपूर माल. मग नवी आता माल भरलाय काय जुना? हा आहे ना, आत्ताच भरलाय जसा एवढं गर्दी सगळी.
हम्म, सगळं आता भरलाय. दिवाळी संपल्यानंतर आता भरला ना.
आता भरलाय, चाललंय सगळं छानपैकी.
साबणा किती येते?
साबणा 12 घेतल्या त्या आणि निरमा 2 किलो आहे. साबण लय लागते आम्हाला. आईस्क्रीम काय आहे का?
आहे की.
बरं, आईस्क्रीम घेते 4.